बेहदची परम महाशांती. बापूजी अवतरण दिन 13 ऑक्टोबर 2024 ही एक नूतन शृंखला आपण सुरू केलेली आहे. त्यातील भाग 5 आज आपण पाहणार आहोत. परमशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व श्रोत्यांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज या व्हिडिओचे शीर्षक आहे पृथ्वी ते अमरलोक जाण्याची सुवर्णसंधी आणि प्रोसिजर बेहदच्या बापूजींच्याकडून. ही पूर्ण शृंखला एक परिसंवाद असून यात बेहदचे बापूजी आणि अनंत भैया यांच्यामधील एक पारलौकिक ज्ञानचर्चा आपण ऐकणार आहोत. आता अनंत भैया बापूजींना परमशांतीने अभिवादन करत चर्चा सुरू करत आहेत. अनंत भैया सुरुवातीला विचारतात, बापूजी, ही गोष्ट खरी आहे की ड्रामा हा कित्येक वेळा होऊन गेलेला आहे. खूप वेळा कलियुग होऊन गेली आहेत आणि प्रलय, अर्धप्रलय सगळं काही होऊन गेलेलं आहे. तर माझा प्रश्न असा आहे बापूजी की हे चक्र असंच चालत राहणार आहे का? यावर बापूजी परमशांती म्हणतात आणि ते पुढे म्हणतात की बघा, ब्रह्मदेवांचा एक दिवस म्हणजेच 1000 वेळा चतुर्युग होतात, म्हणजेच 1000 वेळा 4 चतुर्युगांचा नाश झालेला आहे. अनंत भैया पुढे म्हणतात की शास्त्रांमध्ये विनाशाला सुद्धा कल्याणकारीच म्हटलेलं आहे ना बापूजी? बापूजी म्हणतात, कारण नवीन युगाचे सृजन इथेच होते ना. सतयुग, त्रेता, द्वापर आणि कलियुग अशी युगं बदलत जातात. कलियुगानंतर सतयुगच येत असते आणि नवीन दुनियेची स्थापना होते. हेच तर शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. याला दुजोरा देत अनंत भैया म्हणतात की शास्त्रांमध्ये असे सुद्धा सांगितले आहे की जेव्हा दुनिया खूप खराब होते त्यावेळेला तो म्हणजे त्याचा क्रिएटर स्वतःच ती दुनिया नष्ट करतो. बापूजी उत्तर देतात की अशा वेळेला शंकरांचा तिसरा नेत्र उघडतो आणि सर्व दुनिया त्या अग्नीमध्ये भस्म करून टाकतो. अनंत भैया म्हणतात, बापूजी, माझा मूळ प्रश्न असा आहे की हा जो कालअग्नी आहे, ही जी प्रोसेस आहे ती आपल्या ब्रह्मांडातील ब्रह्मा, विष्णू, शंकर करू शकतात का की नाही? बापूजी म्हणतात, त्यांना याचे कोणतेच ज्ञान नसते. अनंत भैया विचारतात, दुसऱ्या ब्रह्मांडाची तिथली महाब्रह्मा, महाविष्णू, त्याच्याही पुढे युनिव्हर्सचा जो क्रिएटर आहे परम महाशिव आणि परम महाब्रह्मा, परम महाविष्णू यांना त्याचे ज्ञान आहे का? किंवा मल्टिवर्सचे परम परम महाब्रह्मा, परम परम महाविष्णू किंवा परम परम महाशिव हे करू शकतात का? कालअग्नीची प्रोसेस हे देव करू शकतात का? बापूजी म्हणतात की बघा, या ब्रह्मांडातील ब्रह्मा, विष्णू, शंकर असो, ब्रह्म असो, निर्गुण निराकार ब्रह्म असो, महाब्रह्म असो, महाब्रह्मांडाचा क्रिएटर परम महाब्रह्म असो किंवा 100 कलेचा महाब्रह्म किंवा 200 कलेचा महाब्रह्म, कोणालाही याचं ज्ञान नाही. नेहमी अशी प्रोसिजर असते की 100 कलेचे मल्टिवर्ससुद्धा महाकाल अग्नीमध्ये जळत असते, तर हे सगळं काल अग्नीमध्ये जळत असतं.
अनंत भैया म्हणतात, तर कुणीतरी हे पूर्ण भस्म केलेले असेलच ना? यावर बापूजी उत्तर देतात की त्यांच्याजवळ त्याची एक प्रोसिजर आहे. निर्गुण निराकार शिवब्रह्म आणि ब्रह्माची आयुष्य हे 100 वर्ष आणि ब्रह्मांडाचे पण आयुष्य आहे ब्रह्मांची 100 वर्ष. जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतात तेव्हा त्यांच्यापाशी खूप थोडी पॉवर शिल्लक राहिलेली असते, कारण ब्रह्मांच्या पॉवरने संपूर्ण ब्रह्मांड चालत असते. तेव्हा ब्रह्मच सूर्यामध्ये प्रवेश करतो आणि संकल्पाने काल अग्नी निर्माण करतो. सूर्यामध्ये प्रवेश करतो, यालाच आपण सायन्समध्ये ब्लॅक होल होणे असे म्हणतो. ही ब्लॅक होलची ग्रॅव्हिटी संपूर्ण ब्रह्मांडाला आत ओढून घेते. महाब्रह्म म्हणजेच निर्गुण निराकार महाशिव महाकाल बनून तर त्याला अनंत कोटी महाकाल बनायचे आहे ना. कालाग्नीत जाळणे म्हणजेच महाकाल अग्नी, परम महाकाल अग्नी, 100 कलेचा काल अग्नी, या सर्व वरती प्रोसिजर आहेत. या कुणाला माहीतच नाही. यावेळेस मी आता थोड्या दिवसांच्या पूर्वी वरती याबाबतीत खूप रिसर्च करत होतो असे बापूजी म्हणतात. यावर अनंत भैया प्रश्न विचारतात की बापूजी, ब्लॅक होल हे आपल्या युनिव्हर्समध्ये तर दिसतच आहेत ना? बापूजी म्हणतात, युनिव्हर्सच्या मध्यभागी आहे महापरमधाम, ज्याला सुपर मॅसिव्ह ब्लॅक होल असे म्हणतात ना, तो महापरमधाम आहे. कितीतरी वेळेला सांगितलेले आहे की तिथे परम लाईट भरलेली आहे. तिथे निर्गुण निराकार महाब्रह्म आणि निराकार महाशिव आहे. हा महाकाल शिव 10 कलेचा महाकाल अग्नी तयार करतो आणि त्यामध्ये अनंत कोटी ब्रह्मांडांना सामावून घेतो. अशा प्रकारे 16 कलेचा परम महाब्रह्मांड म्हणजेच युनिव्हर्स तो सुद्धा वाइंड अप होतो. परंतु या सर्वांना कालाग्नीमध्ये भस्म करावे लागते. त्यांच्यापाशी दुसरी कुठलीच प्रोसिजर नाही आणि सगळेच कालाग्नीमध्ये जळत राहतात. मग ते ब्रह्मांड असो, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड असो की ग्रेट ग्रेट युनिव्हर्स किंवा मल्टिवर्स सुद्धा असो, सर्वच कालाग्नीमध्ये भस्म होतात. या बाबतीत थोड्याच दिवसांच्या पूर्वी माझ्या मनात एक संकल्प आला आणि प्रोसिजर मी सांगितली. जर वरती निरुमा बघत असतील तर ती प्रोसिजर मिळेल की ज्यामध्ये मल्टिवर्समधील कोणत्याही जीवजंतूला कोणतेच नुकसान होणार नाही, की जे पूर्ण महाब्रह्मांड, ब्रह्मांड, परम महाब्रह्मांड, ग्रेट ग्रेट युनिव्हर्स आणि जी 17 कलेपर्यंत मल्टिवर्स आहेत ना, ते कालअग्नीमध्ये जळणार नाहीत. अनंत भैया आता म्हणतात की आत्ता आपण जे ज्ञान देत आहात ते त्याकडे लोक सध्या दुर्लक्ष करतील. आपण हे कधीपासूनच ज्ञान देत आहोत, परंतु जेव्हा हे प्रत्यक्षात येईल तेव्हा लोक शोधत येतील. बापूजी म्हणतात, कारण हे सर्व लोक लौकिक मायेमध्ये फसलेले आहेत, अडकलेले आहेत. बापूजी पुढे म्हणतात की हे तर वाघ आला वाघ आला या वाघ येण्याच्या गोष्टीसारखे झाले. जेव्हा प्रत्यक्षात वाघ येईल तेव्हा कोण वाचवायला येईल?
साक्षी बहनजी यावर म्हणतात की बापूजी, आपण हे कधीपासूनच सांगितले होते, पण आता आम्ही हे व्हायब्रेशन्स बघत आहोत, ते पूर्णत्वाला येत आहेत. संपूर्ण दुनियेतच एक लाट आलेली आहे. 2027, 2028मध्ये काय होईल? यावर उत्तर देताना बापूजी म्हणतात की बघा, आपण 2017पासून परिवर्तन होणार आहे असे म्हणत होतो. 2018, 2019ला परिवर्तन परिवर्तन असे सर्वजण म्हणायला लागले. मोठमोठे ज्योतिषीसुद्धा परिवर्तनाचे युग आले आहे असे म्हणायला लागले. तर आपले व्हायब्रेशन्स हे सूक्ष्म जगतवाले आत्मे पकडत असतात. आपण जो विचार करतो ते वायुमंडळामार्फत सूक्ष्म जगतामध्ये जात असते आणि ते सूक्ष्म जगतामधील आत्मे पकडत असतात आणि कुणाच्या तरी तर्फे दिव्य रेज टाकून किंवा दिव्य किरण टाकून हे सर्व वदवून घेत असतात. हे सर्व आपण यूट्यूब जरा जरी धुंडाळले तर असे कितीतरी भाराभार ज्योतिषी आपल्याला मिळतील. हे ज्योतिषी बघतच असतात. तर असे खूप सारे ज्योतिषी याच्या पुढे अशी वक्तव्य करणार आहेत. 2025, 2026मध्ये तर सूक्ष्म जगतवाले कित्येक आत्म्यांमध्ये प्रवेश करून हे सर्व बोलवतील जे आपण म्हणत आहोत. अनंत भैया यावर म्हणतात की ही तर एलियन्सचे चॅनलिंग सुरू झालेलं आहे. डायरेक्ट एलियन्सकडून चॅनलिंग सुरू झालेलं आहे. आता भूत प्रेतांचा जमाना गेलाय, आता एलियन्सचा जमाना आलेला आहे. बापूजी म्हणतात एलियन्स तर टेक्नॉलॉजीमध्ये खूप पॉवरफुल आहेत. आता बघा, एलियन्स तर सागरात प्रवेश करून वरती उफाळून देखील येतील. सुनामी येईल आणि रातोरात सर्व काही नष्ट होईल. हे एलियन्स डोंगरामध्ये प्रवेश करून डोंगरसुद्धा उडवून देतील. ते डोंगर असे उडवतील की पत्तासुद्धा लागणार नाही. चांगले एलियन्स हे आहेत, परंतु आता चांगलेसुद्धा वाईट एलियन्स बनले गेले आहेत. अनंत भैया म्हणतात की आपल्याला वाटते की त्यांनीसुद्धा पुन्हा चांगले व्हावे. बापूजी म्हणतात परंतु कसे, त्यांना तर माहीतच नाही. यावर अनंत भैया म्हणतात की अंतिम क्षणी हे सर्व भूतप्रेत स्वतःला वाचवण्यासाठी तर परमशांती परमशांती म्हणतीलच ना. हे भूतप्रेत निगेटिव्ह असले तरीसुद्धा हे सर्व सगळं त्यांना करावंच लागेल. बापूजी म्हणतात की सगळे परमशांती करतील, मग एलियन्स असो की एलियन्सचे बाप असोत. साक्षीताई म्हणतात की खूप पूर्वी आपण एका व्हिडिओमध्ये सांगितले होते की अंतिम वेळेला सर्व परमशांती म्हणतील, समस्त दुनिया पण परमशांती म्हणेल. यावर बापूजी म्हणतात पूर्ण दुनिया नाही, 14 लोक नाही, तर ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड, मल्टिवर्समध्ये चहू बाजूनी अशा सर्व ठिकाणी जे एलियन्स किंवा आत्मे पसरलेले आहेत त्या सर्वांना परमशांती म्हणावे लागेल.
कालाग्नीपासून वाचायचे असेल तर परमशांती म्हणा. परमशांतीचे व्हायब्रेशन्स कालाग्नीपासून तुम्हाला वाचवतील. अनंत भैया म्हणतात की ही जी टॅगलाईन आहे ही येणाऱ्या काळात संपूर्ण दुनियेमध्ये प्रसिद्ध होणार आहे. कालाग्नीपासून बचाव करायचा असेल तर परमशांती म्हणा आणि वारंवार परमशांती म्हणा, कारण की तसे या 2-4 वर्षात सर्व सुरू होईलच आणि आपले देखील सबस्क्रायबर्स 1 करोड होतील. दुनियेतील खूप लोक आपले चॅनल बघतील. माझी इच्छा अशी आहे की आपले पॉझिटिव्ह विचार दुनियेने जरूर पाहावेत आणि सर्वांपर्यंत पोचावेत. यावर बापूजी म्हणतात, परंतु वाचवण्याचा मार्ग आपण सांगितलाय. कालाग्नीपासून वाचवायचे आहे तर परमशांती म्हणा ना. साक्षीताई म्हणतात, बापूजी मला आपल्याला एक अतिशय छान गोष्ट सांगण्याची संधी मिळाली आहे. हे मी खूप दिवसांपासून सांगू इच्छित होते की आज आपण सर्वत्र पाहतोय की सर्व ठिकाणी एक लाट उसळली आहे की परिवर्तन किंवा विनाश होणार आहे आणि त्याबद्दल प्रत्येकजण बोलत आहेत. बापूजी, आपण सुद्धा जे 2028, 2029 किंवा 2027मध्ये काय घडणार हे सांगितले होते. मी या माध्यमाद्वारे सर्वांना सूचित करू इच्छित आहे की बापूजींनी भविष्यवाणी केलेली नाही, तर दुनियेमध्ये जे घडणार आहे तेच सत्य सांगितलेले आहे आणि आपण ते सर्वजण पाहतच आहोत. आता परमशांती म्हणत साक्षीताई आणि अनंतभाई बापूजींना अभिवादन करतात आणि बापूजीसुद्धा परमशांती म्हणत साक्षीताई, अनंतभाई आणि सर्व मुलांना आशीर्वाद देतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला भरपूर लाईक करा, सर्वत्र शेअर करा आणि छान छान आणि सूचक असे कमेंट्स करा. तसेच बापूजींचे मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील सर्व व्हिडिओ पहा, व्हिडिओना लाईक करा, सर्वत्र शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तसेच श्रोते हो, ह्या आजच्या आपल्या व्हिडिओचा उर्वरित भाग म्हणजे 6वा भाग आपण पुढच्या वेळी बघणार आहोत.
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति।